बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ लेखक ग.दि. माडगूळकर लिखित कथा अवास्तव. आपल्या लिखाणावर झालेल्या टीकेने चिडून जाणे इतका मी काही नवखा राहिलेलो नाही. माझ्या साहित्याचे मूल्य ठरवण्याचा खटाटोप आजवर अनेकांनी केलेला होता. माझ्यासारख्या प्रतिभाहीन लेखकाने कादंबरी लेखनाच्या वाटेला जाऊ नये असा आढ्यतेखोर सल्ला अनेक टीकाकारांनी मला अनेक वार दिलेला होता. तरीही मी निष्ठेने लिहित होतो. माझी पुस्तके भराभर प्रकाशित होत होती. त्यांच्या आवृत्त्या सामान्य गतीने संपत होत्या. माझा वाचक माझ्यावर प्रसन्न होता. पतीला आवडणाऱ्या पत्नीविषयी इतरे जणांनी अकारण उणे दुने बोलावे तसे काहीतरी टीकाकार मंडळींचे चालले होते. त्या टीकेकडे दुर्लक्ष करून मी प्रामाणिकपणे लिहित होतो. ते अव्याहतपणे लोकप्रिय होत होते. आजचा प्रकारच आगळा होता. वासुदेव वाचा सुंदर नावाच्या त्या टीकाकाराने अगदी मन मानेल तसे लिहिले होते. माझे आणि त्याचे साता जन्मांचे वैर असावे अशा आवेशाने त्याने माझ्या वाङ्मयीन वृत्तीवर हल्ला केलेला होता. माझ्या सबंध कादंबरीत एक पानही वाचण्याजोगे नाही असा निष्कर्ष त्याने निसंदिग्धपणे उद्घोषित केलेला होता. वास्तविक ती कादंबरी म्हणजे ललित भाषेत लिहिलेले एक चरित्र होतं. त्या कादंबरीतील कथेचा नायक माझा एक जवळचा नातेवाईक होता. त्याचे जीवन मी लहानपणापासून पाहत आलो होतो. त्याचे सारे आयुष्यच अपघातांनी भरलेले होते. अनपेक्षित अपघात हेच त्याच्या जीवनाचे जनुसूत्र होते. घटनांचे मनी त्या सूत्रातच ओवले जात होते. मी रंगविलेले प्रत्येक पात्र सत्यसृष्टीत वावरून साहित्यात आलेले होते. मी लिहिलेली प्रत्येक घटना प्रत्यक्षात घडून गेलेली होती. त्या टीकाकाराने लिहिले होते, प्रत्यक्ष जीवनात अशा घटना घडत नसतील असं नाही, पण चाक्षुष सत्य आणि कलात्मक सत्य यात फरक असतो. याचा विचारही या लेखकाच्या मेंदूला शिवलेला दिसत नाही. त्या कादंबरीतील प्रत्येक स्वभावचित्र, प्रत्येक प्रसंग, प्रत्येक विचारधारा टीकाकार महाशयांनी टाकाऊ ठरवली होती. मुद्रांकित झालेल्या प्रत्येक पानावर तांबड्या भडक अक्षरात अवास्तव असे ठळकपणाने लिहून त्याने ते सारे पुस्तक जणू साहित्याच्या सीमेबाहेर फेकून दिले होते.
त्याने आणखी काही लिहिले असते तर माझा मेंदू इतका संतप्त झाला नसता. पण प्रत्यक्ष जीवनातून घेतलेल्या कथेला त्याने अवास्तव ठरवले होते या जाणीवेनेच मी भडकलो. साहित्य समजण्याची ताकद फक्त टीकाकारांनाच असते या गोष्टीवर माझा विश्वास नाही. वाङ्मयीन टीका हे बिनबुडाचे शास्त्र आहे असे माझे स्पष्ट मत आहे. टीकाकाराने दाखवलेल्या रस्त्याने जाऊ नका, तुमचे डोळे नेतील तिकडे जा, असाच उपदेश मी नवख्या साहित्यिकांना आजवर करीत आलो आहे. वाचा सुंदर या विद्वान टीकाकाराने माझ्या कादंबरीवरील केलेली टीका वाचून झाल्यावर मात्र टीकाकाराला नगण्य मानण्याचा विवेक मला राहिला नाही. संतापातिशयाने माझ्या अंगाची लाही झाली. तो विषय डोक्यातून काढून टाकण्याचा मी आटोकाट प्रयत्न केला. तो प्रयत्न फुंकरीसारखाच ठरला. डोक्यातील आग आणखीन भडकली. निसर्गातील ज्वाला ऊर्ध्वगतीने जाते. माझ्या मस्तकातील आग उलट्या गतीनं तळपायापर्यंत पोचली. सारे शरीर पेटल्यासारखे झाले. तलखीही होऊ लागली. आधी वैशाखाचा महिना, भर दुपारची वेळ. मस्तकातला वनवा क्षणाक्षणाने वाढतच राहिला. मी बहुधा लिखाणात गुंतलो असेन अशा कल्पनेने या वेळेपावेतो घरातले कुणीही माणूस माझ्या अभ्यासिकेकडे फिरकले नव्हते. 1 वाजायची वेळ आली तेव्हा मात्र दाराचा पडदा हलकेच दूर सरला. माझी पत्नी आत डोकावली. विचारच चालले असतील तर त्यांची साखळी तुटू नये म्हणून तिने हळुवारपणे विचारले, जेवायचं नाही का? नाही, मी मोठ्याने ओरडलो. ती बापडी एकदम भांबावून गेली. काय झालंय ते धडपणे विचारण्याचे साहस देखील तिला झाले नाही. सरकवलेला पडदा मुक्याने सारखा करीत ती परत फिरणार एवढ्यात मी मोठ्याने ओरडलो, कांते! काय? परत पडद्यातून आत डोकावून तिने विचारलं, मला हे दे. हे म्हणजे काय? हे निदान यावेळेस तरी आपल्या अचूक लक्षात यावयास पाहिजे होतं. या जाणीवेने तिची मुद्रा रडवेली झाली. काय हवंय म्हणालात? तिच्या आवाजात भित्रेपणा आला होता. एका क्षणापूर्वी मी तिच्याकडे कशाची मागणी केली होती ते मलाही नेमके आठवेना. आगीत पेटलेल्या साऱ्याच वस्तू शेवटी ज्वालेसारख्या दिसतात. माझ्या त्या मागणीचीही जणू ज्वाळा होऊन गेली. तळहाताचा तळभाग जोराने दाबत दाबत मी माझ्या साऱ्या कपाळावरून फिरवला. तळहात ओलसर झाला. माझ्या कपाळावर घाम जमला होता. बाहेर द्रवलेल्या त्या द्रवाचा आतली आग विझवायला काहीच उपयोग नाही. माझा मेंदू भणाणला होता, भडकला होता, पेटला होता.
तो टीकाकार कुठल्या गावी राहत होता कोण जाणे. त्याचा ठाव ठिकाणा माहीत असता तर या तिरमिरीत असाच जाऊन मी त्याच्या पुढ्यात उभा ठाकलो असतो. त्याच्या करणीचा जाब त्याला विचारला असता. पत्नी अजून दाराशीच उभी होती हे लक्षात येताच मी पुन्हा ओरडलो, टॉवेल दे म्हणालो ना मला एक. टॉवेल? तिने चाचरत विचारले. हो, टॉवेल आणि साबणही. माझ्या अभ्यासिकेत भिंतीशी बसवलेले तोंड धुण्याचे भांडे होते. साबण, टॉवेल या वस्तू नेहमी तिथे असतात. पत्नी काही न बोलताच पडदा सारून आत आली व काही न बोलताच त्या दिशेने जाऊ लागली. जाता जाताच हलकेच म्हणाली, तोंड का धुवायचं आहे? नाही, मी ओरडलो. मग? आंघोळ करायची आहे मला. शॉवर चालू आहे. इथे नव्हे, बाहेर जायचंय मला पोहायला. मी ताडकन उठलो, खोलीच्या बाहेर आलो. तिने लगबगीने टॉवेल, साबणपेटी आणि पोहायचा पोशाख आणून माझ्या स्वाधीन केला. कुठं जाणार आहे, केव्हा परत येणार आहे ते काहीच न सांगता मी बाहेर पडलो. सायकल काढली, बसलो आणि तसल्या भयंकर उन्हात झपाझप पायटे मारीत सोमवार तळावरच्या दिशेने निघालो. वर ऊन तापत होतं. माझं शरीर तर अपाद मस्तक जळत होतं. साहित्य प्रांतातला एखादा भुरटा प्रत्यक्ष सत्याला असत्य म्हणतो म्हणजे काय? वास्तवाला अवास्तव म्हणतो म्हणजे काय? ईश्वर सृष्टीतले नाट्य नाकारणारा तो कोण? यदृच्छेने वाढलेल्या एखाद्या झाडाला असुंदर ठरवणारा हा आंधळा एखाद्या अब्रुदार कलाकाराचा हलक्या शब्दांनी पान उतारा करतोच कसा? माझ्याबरोबर माझ्या पायांची गतीही संतापली होती. वनव्यातून वाहत जाणाऱ्या वाऱ्यासारखा मी सोमवार तलावावर पोचलो. आसपास कुणी चिटपाखरूही नव्हतं. शहराच्या मध्यवस्तीत असलेला मुद्दाम पोहण्यासाठी बांधलेला तो तलाव अगदी निर्मनुष्य होता. त्याचे निळे शार पाणी आरशाच्या भिंगासारखे नितळ होते. माझ्या डोळ्यांच्या मासोळ्यांनी पटकन त्या जलाशयात उडी घेतली. पाण्याखालच्या मासोळ्याही श्वासोच्छ्वास करतात की काय कोण जाणे. काठापासून जवळच थोड्या अंतरावर काही काही बुडबुडे वर आल्याचे मला जाणवले. मीही चटकन अंगावरचे कपडे बदलले, पोहण्याचा पोशाख चढवला. डोळ्यांच्या मागोमाग मीही पाण्यात सूर मारला. तापलेले लोखंड पाण्यात बुडता संकोचावे तसा माझा संताप आकसला. माझ्या शरीराचे ओझे मला जाणवेनासे झाले. लहानपणी कमावलेल्या विद्येच्या बळावर श्वास रोधून मी पाण्याच्या तळाकडे भर वेगाने निघालो. आधी बुडालेल्या मासोळ्या पुन्हा डोळ्यांना येऊन जडल्या. पाण्याखालच्या जगात भर वेगात खाली खाली जाताना वरचा आठव उरला नाही. थंडगार शरीराने त्या निळाईच्या तळाकडे जाताना शेवाळाच्या पोपटी धाग्याने एक दोनदाच काय ती माझी रेशमी अडवणूक करण्याचा प्रयत्न केला.
आभाळातून सुटलेले एखादे पीस हेलावत तरंगत पृथ्वीस येऊन भिडावे तसा मी तळाशी येऊन भिडलो. हाताला कशाचा तरी स्पर्श झाला. एकदम दबकलो. पुरता बोध झाला नाही, पण ती आकृती माणसाची होती खचितच. अर्धभागी राहिलेले पाय पाण्यातल्या पाण्यात हलवीत मी हाताने चाचपून पाहिलं. माणसाचे शरीर होते. अभावितपणे मी ते उचलण्याचा प्रयत्न केला. अधांतरी असलेले पाऊल खाली जमिनीला टेकवले आणि ते मानवी शरीर उचलण्याचा प्रयत्न केला. तळातला गाळ वर उदासला गेला. निळाईच्या पोटात एक मातकट रंग हिंदळला. ते शरीर थंडगार होते. स्त्रीचे की पुरुषाचे ते ओळखणे शक्य नव्हते. कुणाचे का असेना, योगायोगाने हाती लागले आहे ते वर काढावे हा विचार आणि त्या विचाराबरोबर हुकुमची कृती यात 4-2 क्षण गेले असतील नसतील. हाती आलेला केशभार हाती धरून मी चढत्या दिशेला हात मारण्यास प्रारंभ केला. पाण्याच्या पोटात ना माझ्या शरीराला काही वजन होते ना त्या दुसऱ्या शरीराला. माझ्याबरोबर ते निश्चेष्ट शरीर पाण्यातून वर येऊ लागले. पाण्याच्या वर मस्तक काढले तेव्हा मला उमगले की श्वासाचा निरोध यापुढे अशक्यप्राय झाला असता. मी एक दीर्घ निश्वास सोडला. बाहेरचा वारा छातीत घेतला. तीराकडे नेण्यासाठी म्हणून खालून वर आणले ते मानवी शरीर वर उचलण्याचा प्रयत्न करू लागलो. पाण्यावर हात मारताना लक्षात आले की बरोबरच्या या भारासह तीरावर पोहोचणे अवघड आहे. विचारांच्या शेवाळात न अडकता मी तीराकडे जाण्याचा प्रयत्न जीवाच्या कराराने करू लागलो. एवढ्यात कुठून तरी कसला तरी कोलाहल कानी पडला. तलावाच्या तीरावर 10-20 माणसे जमली होती. काही स्त्रिया होत्या, काही पुरुष होते. त्यातली काही माणसे प्रभा प्रभा असे आर्तपणाने ओरडत पाण्याकडे धावली. त्यांच्याकडे बघणेही मला साधेना, कारण माझ्या हातातले ते कलेवर बघता बघता बरेच अवजड झाले. छातीतला दम अपुरा पडतो असं वाटू लागलं. गळ्यात शिळा बांधून घेतलेल्या माणसासारखा माझा मीच बुडतो की काय असं मला भय वाटू लागलं. त्या भयप्रद अवस्थेत असतानाच पाण्याची पातळी माझ्या कपाळापर्यंत गेली आणि मी खाली चाललो असल्याचा भास मला झाला. कवेतल्या कलेवराची पकड थोडीही ढिली होऊ न देता जीवाच्या कराराने मी एक उसळी मारली. खालूनही कुणीतरी तितक्याच वेगाने मला खिचून घेतले. पट्टीचा पोहणारा असूनही माझ्या नाकातोंडात पाणी गेलं. उचलता ठसका नाकातोंडात कोंडला गेला. कवेतील अवजड वस्तू सोडून दिल्यापासून आपणाला या संकटातून बाहेर पडणे अशक्य आहे असा विचार मनात चमकला. ती जडशीळ वस्तू सांभाळणारा माझा हात सैल पडला. तोच एक भगव्या रंगाचे फडके माझ्या डोक्यावर फडफडले. कुठून तरी साद आला. धरा धरा त्या पटक्याला धरा.
सादाची सूचना म्हणून नव्हे, अंतप्रेरणा म्हणून मी डाव्या हाताने त्या फेट्याचा शेव पकडला आणि उजव्या हाताची सैल पडत चाललेली पकड पुन्हा घट्ट केली. कुणीतरी आम्हाला तीराकडे ओढून घेऊ लागलं. उन्यापुऱ्या 30-40 फुटांचं ते अंतर काटता काटता मी 4-2 गटांगळ्या खाल्ल्या. तीरावर येईपर्यंत माझं सर्वांग बधिरल्यासारखं झालं. दृष्टी अंधुक झाली. काय चाललं आहे हे न कळण्या इतका डोक्यालाही सुन्नपणा आला. पुढे काय झालं ते मला नीटसं कळलंच नाही. पाण्याच्या तळापासून पाण्याच्या पृष्ठभागापर्यंत मोठ्या नेटाने मी वर आणलेलं ते मानवी शरीर मात्र शेवटपर्यंत माझ्या हातून सुटलं नाही. मी चांगला शुद्धीवर आलो तेव्हा दिवस कल्ला होता. वैशाखाची पेटती आग सुसह्य झाली होती. माझी पत्नी माझ्या उशाशी बसली होती. मी माझे डोळे उघडले तसे तिने आनंदून विचारले, बरं वाटतं ना आता? चहा घेणार का थोडा? चहा नको, मी पुटपुटलो. कॉफी? नको ग, ज्यात पाणी आहे असं काहीही नको. पाणी फार गेलंय पोटात. इश, ते काढून नाही का टाकलं डॉक्टरांनी? भर दुपारचे बसल्या बसल्या संतापलात काय, आंघोळीला गेलात काय आणि एका मुलीचा जीव वाचवलात काय? सारच विचित्र. मी जीव वाचवला? कुणाचा? नाव नाही मी विचारलं. आम्हीही भ्यायलो होतो, पण डॉक्टर देशपांडे म्हणाले. डॉक्टर देशपांडे? हो, तेच तर घेऊन आले तुम्हाला. सोमवार तलावापाशी कुठंतरी व्हिजिटला गेले होते, तेच घेऊन आले आपल्या मोटारीतून तुम्हाला. त्यांनीच उपचार केले तुमच्यावर. 4-5 तास झाले सारखं शुद्धीवर येणं, पुन्हा डोळे मिटणं असं चाललं आहे तुमचं. किती माणसं येऊन गेली तुम्हाला बघायला. काहीतरी सांगतेस तू. काहीतरीच कसं, खरं आहे तेच सांगते मी. जागृती आल्यावर स्वप्न आठवावं तसं मी काहीतरी आठवू लागलो. सोमवार तलावाच्या तळाशी मला एक मानवी आकृती दिसली. तिला मी वर आणण्याचा प्रयत्न केला, इतकंच मला आठवलं. पण त्यापुढं मात्र काही आठवेना, काही कळेना. एवढ्यात सुट्टीच्या दिवसात कुठंतरी हुंदडायला गेला माझा मुलगा परत आला. त्याने एक सायन दैनिक आपल्या आईकडे फेकले. ते उचलून त्याच्याकडे नजर टाकताच ती म्हणाली, हे बघा, यात आलंय सगळं, वाच.
काळ आला होता पण वेळ आली नव्हती. सदाशिव पेठेत राहणाऱ्या दोन मैत्रिणी आज दुपारी पाऊणच्या सुमारास पोहायला म्हणून सोमवार तलावावर गेल्या. दोघी चांगल्या पोहणाऱ्या होत्या, प्रभा आणि शुभा. त्यापैकी प्रभाचे लग्न ठरले होते. 4 दिवसांनी तिच्या लग्नाचा मुहूर्त होता. सासरी जाण्यापूर्वी माहेरच्या मैत्रिणींशी मनमुराद बोलावं, खेळावं म्हणून ती शुभाबरोबर तलावावर गेली होती. दोघी पोहत असता प्रभाच्या साडीचा पदरच तिच्या पायात आला आणि ती बुडू लागली. घाबरलेली शुभा ओलेत्यानेच प्रभाच्या वडिलांकडे गेली. कोल्हापुरात असलेले त्यांचे कोणी मित्र त्यांच्याकडे त्या दिवशी पाहुणे म्हणून आले होते. त्यांची स्वतःची गाडी होती. गाडीतून घरातली सर्व मंडळी तलावावर पोचतात न पोचताच तोच सुप्रसिद्ध कादंबरीकार कृ. ग. सबनीस हे त्या मुलीला पाण्यातून काढून तीराकडे येत असल्याचे त्यांच्या दृष्टीला पडले. बेशुद्धावस्थेत असलेल्या प्रभाला तीराकडे आणता आणता श्रीयुत सबनीस यांचेही पाय भेंडाळले. प्रभा आणि सबनीस दोघेही बुडणार अशी अवस्था निर्माण झाली. एवढ्यात कोल्हापूरचे पाहुणे श्री पाटील यांना एक कल्पना सुचली. भर वेगाने ते तीरावरून निघाले. छाती इतक्या पाण्यापर्यंत ते तलावात शिरले आणि तिथून त्यांनी आपला लांब लचक फेटा श्रीयुत सबनीसांच्याकडे फेकला. प्रसंगावधान राखून सबनीसांनी तो फेटा धरला. मग तीरावरच्या मंडळींनी त्यांना ओढून तीरावर घेतले. बुडून 15 मिनिटे झालेली असून देखील डॉक्टर आपटे यांच्या प्रयत्नांनी प्रभा शुद्धीवर आली. श्री वासुदेवराव वाचासुंदर यांच्या घरी इष्टमित्रांची रीघ लागली आहे. ते प्रभावर अभिनंदनाचा वर्षाव करीत आहेत. कुणाच्या घरी म्हणालीस? मी एकदम उठून बसलो. तिच्या हातातला पेपर हिसकावून घेतला. मी ऐकलं तेच बरोबर होतं. सोमवार तलावात बुडालेल्या त्या मुलीच्या वडिलांचे नाव होते वासुदेव वाचासुंदर. एका संपादक मित्राकडे फोन करून मी रात्री चौकशी केली. माझ्या कादंबरीवर अवास्तव म्हणून घणाघाती घाव घालणारा तो टीकाकार आणि मी जीवदान दिले त्या मुलीचा पिता ही एकच असामी होती. वासुदेव वाचासुंदर. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.